अरे ज्ञानू,
काय रे रामा?
अरे झालं का नाही पाणी भरून? एक तर सकाळपासून मोटर चालू आहे, अजून माझं बी पाणी भरायचं बाकी आहे. तू काय आता त्या विहिरीत काही पाणी ठेवतो का नाही शिल्लक?
अरे दोनच सऱ्या राहिल्या, बंद करणारच होतो, पण एवढा काय वैतागला तू?
वैतागू नको तर काय करू मग? एक तर मला दुसरे कामं पण आहेत, एक तर सकाळपासून मोटर चालू आहे, ते पाणी संपल्यावर काय करू मग मी?
अरे शांत हो, तू बऱ्याच दिवसांनी आला त्यामुळे असंच होणार. गेली पाच वर्ष आम्ही बघतो.
म्हणजे
अरे रामा, एरीत इंचभर बी पाणी हलत नाही. दिवसभर काय रात्रभर मोटर चालू ठेवली ना तरी काही फरक पडत नाही बघ.
म्हणजे विहिरीचं पाणी कमी होत नाही. अरे काय खोळ्यागत बोलतो राव तू.
अरे आमदार आशुतोष दादांनी काय केलं, जलसंधारण कामासाठी ना बावीस कोटी अकरा लाख रुपये निधी आणला. मतदारसंघातील अनेक गावांमध्ये पाझर तलाव, त्याच्यानंतर साठवण बांधाऱ्याची दुरुस्ती, त्यामुळे पाणी साठवण क्षमता वाढून भूजल पातळीत देखील वाढ झालेली आहे. आणि एवढंच नाही, गोदावरी कालव्याची दुरुस्ती पण चालू आहे. आणि आपल्या दादांनी निळवंडेतून आपल्या तालुक्यासाठी पाणी देखील आणलेलं आहे.
म्हणजे पाण्याची चिंताच मिटली, दादांनी सगळी अडचणच दूर केली म्हणायची तर.
अगदी माझं मनातला बोलला बघ तू.
होय होय, आता आशुतोष दादांना साथ ही आपली जबाबदारी.
ही आपली जबाबदारी.
आपल्या आशुतोष दादांना पुन्हा साथ देणं हीच आपली जबाबदारी.